काय महोदय काय चुकीची माहिती याच्यामध्ये काय तुम्ही घरापर्यंत काय जाताय तुम्ही अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये का हो बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष महोदय मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्याने अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेव्हलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पुलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पुलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेश मध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाच सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष मोदय काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला बाहेर आम्ही सुद्धा बघितलेलंय आहे पण अध्यक्ष बोलते हो आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत करोडकर यांच्या खालच्या लेव्हलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष बोलते हो इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी यांनी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरते अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव याच कोरडकर मी इतकं मूर्खा माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाडा तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही मी अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना कि कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय महोदय काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती महोदय माननीय मुख्यमंत्री साहेब कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना अध्यक्ष मध्ये यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार यांचे महाराज ज्ञानेश्वर महाराज आमच्या स्वामी समर्थांबद्दल अध्यक्ष मध्ये आमचे सरकार योग्य पद्धतीने कारवाई करतय जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आमच्या सरकार सोडणार नाही हे आमची भूमिका आम्हाला काय भूमिकाय जाणता राजा कोण म्हणू विचारा आपल्या आजोबाला जाऊन विचारा पहिला आपल्या आजोबाला जाऊन विचारा पहिला आम्हाला काय आहे आम्हाला शिकवता काय पहिला जाणता राजा म्हणू नका पहिला पहिला आपला खाली बसून संबंधित सदस्यांनी खाली बसून घ्यावं आम्हाला सांगू नका उगाच्या चुकीची माहिती असता का आम्हाला काय आता का आम्हाला शिकवणार काय पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा उगाच्या इथे ओल बडबडत नाही करायचं आमचं सरकार अध्यक्ष मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सन्मान्य सदस्य बसून घ्या तुम्ही बसून घ्या सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला ते देतो आणि हे आम्हाला शिकवतायत कुठे हे आम्हाला शिकव जाणतात छत्रपती शिवरायन छत्रपती शिवरायन जाणता राजा म्हणू नका कोण म्हटलेला बोलायला विचारा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि हे आम्हाला शिकवतात जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड त्या काट्या औरंग्याबद्दल तो बोलतो औरंग्या होता म्हणून शिवाजी महाराज होते हे हेना सांगा विषयावर बोला सन्मान सदस्य कर्जतला स्वतः कधी रायगडला गेलेलं होतं काय अंत्यक्षामध्ये मुद्द्यावर बोलायला सांगा आम्ही ऐकतोय गपचूप जास्त बोलायला नको पंडित जवाहरलाल नेहरू बोला हो राहुल गांधी जयंतीच्या निवित्त दिवशी श्रद्धांजली वाहताना काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय आम्हाला शिकवतात यांना सांगा मुद्द्यावर बोलायला सांगा अध्यक्ष मध्ये आम्ही विषय सोडून अध्यक्ष मध्ये कोण लागून गेला तो कोण आहेत त्याला निश्चित कारवाई करणार ज्ञानेश्वर महारावनी यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थांबद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय त्याला सुचलं नाही इथे येऊन

बसा बसा सर्व सन्मान्य सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला सन्मान्य सदस्य बसा तुम्ही कोण सांगणार इकडे इकडे पाहून बोला इकडे पण बोला अध्यक्ष मोदय आमचं एवढंच बोलले आम्हाला अध्यक्ष मोदय गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं सन, जायचं नाही पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायच्या नाही अध्यक्ष महोदय अख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती राजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्या महाराष्ट्राने बघितलं पर्सनली कारवाई झाली बाहेर एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मान्य सदस्य अनिल अरे नाही गेलो तुमच्या आम्ही घरापर्यंत काय जाताय तुम्ही तुम्ही माझ्या आवाज काय कसाच